नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आता आपला रिझल्ट आलेलाच आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांना आणि पालकांना पण एकंदरीत अंदाज आलेलाच आहे की आपला ऑल इंडिया रँक किती आलेला आहे. आणि आता आपले स्कोअर कार्ड पण प्रत्येकाने डाउनलोड करून अगदी पूर्णपणे आपल्याला पूर्णपणे कल्पना आलेली आहे की आपल्याला कुठल्या रेंजपर्यंत म्हणजे आपल्याला कोणतं कॉलेज मिळू शकतं, ह्याच्याबद्दल अगदी सगळ्यांनाच कल्पना थोडक्यात आलेलीच आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतरची जी process असती तर ती कोणती process आधी सुरू होत असते, सुरुवातीला कोणती process आपली सुरू होईल त्याच्याविषयी पण अगदी डाऊट्स खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आहेत. तर त्या अनुषंगाने मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना अगदी लक्षात येईल की आपली नीटचा रिझल्ट लागल्यानंतर कोणती process चालू होते आधी. तर आपला हा स्कोअर कार्ड आलेला आहे. ऑल इंडिया रँक आपल्याला कळालेच आहेत. कट ऑफबद्दल अगदी पूर्णपणे माहिती मिळालेलीच आहे तुम्हाला. तर बऱ्याच व्हिडिओमधून सुद्धा अगदी तुम्हाला कट ऑफचा एक अंदाज आलेलाच आहे. तर process काय असते, तर प्रथम आपल्याला PWD मुलांसाठी एक नोटिफिकेशन येतं ऑल इंडियाचं कडनं. आपल्याला त्यांना अगदी व्हेरिफिकेशन साठी आपल्याला जावं लागतं. अगदी मुंबईमध्ये जे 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 मेडिकल कॉलेज आहे त्या ठिकाणी जे जे हॉस्पिटल मध्ये किंवा नागपूरला जे एम्स हॉस्पिटल आहे, कॉलेज आहे, त्यालाच अटॅच हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी अगदी PWDच्या विद्यार्थ्यांसाठी अगदी व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला तिथे जावं लागतं. तशी ती नोटीस येते पहिल्यांदा PWDच्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्यानंतर व्हेरिफिकेशन तिथे करतात पूर्णपणे व्यवस्थित डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन. आणि त्यानंतर ही फर्स्ट process आपली तिथे स्टार्ट होते. म्हणजेच MCC या वेबसाईटवर आपल्याला एक नोटिफिकेशन येतं की MCC या वेबसाईटवरती तुम्हाला अगदी MBBS आणि BDS ह्या ठिकाणी तुम्हाला अगदी ॲडमिशनसाठी प्रोसेससाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन स्टार्ट होत असतात. आणि त्या ठिकाणी फक्त आणि फक्त MBBS आणि BDSसाठीच तुम्हाला ॲडमिशन्स घेता येतात विद्यार्थी मित्रांनो. त्या ठिकाणी BAMS आणि BHMSच्या ह्या नंतर process चालू होते. तर पहिले आपल्याला MCCचं काउन्सिलिंग चालू होत असतं ऑल इंडिया कोठ्यामधून, ऑल इंडिया कोठ्याचं, आणि नंतर आपलं महाराष्ट्राचं चालू होतं स्टेटचं. तर ऑल इंडियाचं काउन्सिलिंग कुणी करावं हा मोठा खूप प्रश्न आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना किंवा पॅरेंट्सचेही मला कॉल येतात की मॅडम, ॲट ए टाइम्स दोन्ही काउन्सिलिंग करायचं का, ऑल इंडियाचं करायचं का फक्त स्टेटचं करायचं? तर इथे मी तुम्हाला क्लिअर करते की ज्यांचे अगदी मार्क चांगले आहेत त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच ऑल इंडियाचं म्हणजेच MCCचं तुम्ही रजिस्ट्रेशन करून ठेवा, म्हणजे त्यामध्ये तुम्ही पार्टिसिपेट करून अगदी तुम्ही व्यवस्थित ॲडमिशन्स करू शकता. पण ज्या विद्यार्थ्यांना 100% आपल्याला वाटतं की मार्क खूप चांगले आलेले आहेत आणि आपल्याला स्टेटचं गव्हर्नमेंट कोठामधून सुद्धा आपलं ॲडमिशन मिळेल, त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच तिथलं तुम्ही रजिस्ट्रेशन करून त्यामध्ये तुम्ही सहभाग होऊ शकता. आणि तुमच्या ऑल इंडिया कोठ्या काउन्सिलिंगमध्ये तुम्ही अगदी भाग घेऊन ते पूर्णपणे अगदी स्टेटमध्ये सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि ऑल इंडिया गव्हर्मेंट काउन्सिलिंगचा जो कट ऑफ आहे तो जास्त जातो. म्हणजेच जो काय कट ऑफ आहे आपला स्टेटचा, त्यापेक्षा MCCमधून आपण जे रजिस्ट्रेशन करतो आणि ऑल इंडिया कोट्यामधून आपण जर करायचं असेल काउन्सिलिंग तर तिथला अगदी कट ऑफची ही रेंज खूप हाय असते. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. तर ज्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ खूप चांगला आहे त्यांनी नक्कीच त्या ठिकाणी पार्टिसिपेट करू शकता. आणि त्यानंतर एक तर साधारण 8 ते 10 दिवसांनी अगदी काउन्सिलिंग आपली सुरू होत असते. जर तुमचा जर स्कोअर म्हणजेच मार्क अगदी कमी येत असतील आणि तुम्हाला जर MBBSच करायचं असेल तर तुम्हाला तिथे डीम्डमधून पण अगदी करता येतं. त्यासाठी सुद्धा MCCचंच रजिस्ट्रेशन करावे लागते. तर ज्या विद्यार्थ्यांना डीम्डमध्ये पण ॲडमिशन्स करायचे असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी अगदी तुम्हाला त्या ठिकाणी डीम्ड कॉलेजमध्ये सुद्धा तुम्हाला ॲडमिशन्स करून देऊ शकते. कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मार्क कमी येत असतील आणि त्यांना MBBS करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हे ऑप्शन्स खूप चांगलं आहे. त्या विद्यार्थ्यांनासुद्धा MCC registration करावं लागत असतं. आणि ज्या विद्यार्थ्यांचं बजेट 1 CRच्या पुढे आहे तर त्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये तुम्ही अगदी डीम्ड कॉलेज करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांचं बजेट कमी आहे आणि कमी मार्क येत आहे तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अदर स्टेट पण तुम्हाला ऑप्शन्स तिथे उपलब्ध आहे. आणि त्याचबरोबर नंतर आपल्याला स्टेटचं काउन्सिलिंग कधी सुरू होईल असेही क्वेश्चन आहेत. तर आपल्याला ऑल इंडियाचे जेव्हा रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल त्यानंतर आपलं स्टेटचं काउन्सिलिंग स्टार्ट होत असतं. तर साधारण एक 15 दिवसानंतर काउन्सिलिंग आपलं चालू होत असतं. त्याचबरोबर आपल्याला डॉक्युमेंट सर्व आहेत की नाहीत अगदी हे तुम्ही चेक करावे. आणि तुमचे हे सगळे पूर्ण चेक करून झाल्यानंतर अगदी कट ऑफचे तुम्ही जे व्हिडिओ पाहता ते आपल्या रँकनुसार जुळतात की नाही हे पण अगदी तुम्ही सर्व व्यवस्थित चेक करून तुम्ही अगदी मार्क कमी येत असतील तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे अगदी 1 CRच्या पुढे बजेट जात असतं. आणि तुम्हाला जर MBBS करायचं असेल तर अदर राज्यांचं पण तुमच्याकडे अगदी ऑप्शन्स अवेलेबल असतात. तर ज्या विद्यार्थ्यांना MBBSच महाराष्ट्रामध्ये नाही मिळालं तर अदर स्टेटचं पण तुम्ही अगदी प्लॅनिंग करावं असं मला वाटतं. जसं की आपल्याला कर्नाटक आहे, तेलंगणा आहे, UP आहे, तामिळनाडू आहे, पॉंडिचेरी आहे, ह्या स्टेटमध्ये सुद्धा तुम्ही अगदी MBBS करू शकता. तर महाराष्ट्रामध्ये बजेट हे आपल्याला जास्त जातं आणि ज्या विद्यार्थ्यांचं बजेट नसेल तरी नक्कीच ह्या स्टेटचा तुम्ही नक्कीच विचार करा. म्हणजे तुम्हाला अगदी गॅप घेण्याची पण गरज नाही. जे विद्यार्थी अगदी रिपीटेड विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांनी ह्याचा नक्कीच विचार करावा की जेणेकरून तुमचं वर्षही वाचेल आणि तुमचं MBBS करण्याचं स्वप्नही पूर्ण होईल. अगदी विद्यार्थी मित्रांनो, अगदी ज्यांना पण अगदी हे अदर स्टेट चालत असेल त्यांनी अगदी कॉल मेसेज करून मला ह्याच्याविषयी डिटेल्स माहिती विचारू शकता आणि तुमचं सिक्युअर MBBSचं ॲडमिशन्स अगदी तुम्ही करू शकता. तर ऑल इंडियाचं काउन्सिलिंग सुरू होणारच आहे आता.
तर हे कुणासाठी आहे? तर हे अगदी मी तुम्हाला याच्याबद्दल सांगितलेलंच आहे. तर ज्यांचेही मार्क जास्त आहेत आणि त्यांना पण अगदी आणि ज्यांना डीम्डमध्ये करायचं आहे, ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्यांच्याकरता हे अगदी MCCचा तर रजिस्ट्रेशन आपल्याला लवकरच चालू होईल. आणि त्यासाठी MBBS and BDSचे ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स घ्यायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा अगदी हे पूर्णपणे तुम्ही हाताशी रजिस्ट्रेशन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अगदी ॲडमिशन प्रोसेसमध्ये तुम्हाला पार्टिसिपेट करता येईल आणि पुढे पूर्णपणे तुमची प्रोसेस होईल. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी ह्याच्याविषयी डाऊट असेल, तुम्ही नक्कीच कॉल मेसेज करून मला विचारू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी आमचं पेड काउन्सिलिंगसुद्धा जॉईन करायचं असेल त्या विद्यार्थ्यांनीसुद्धा कॉल मेसेज करा की तुम्हाला अगदी MCCच्या रजिस्ट्रेशनपासून ते अगदी ॲडमिशन होईपर्यंत अगदी ही सगळी प्रोसेस मी माझ्यामार्फत करत असते. तर प्रत्येक टप्प्यावरती मी तुम्हाला अगदी एक्सप्लेन करेलच, त्यात काही डाऊट नाही. आणि जे विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, आमच्याशी कनेक्ट झालेले आहेत पेड काउन्सिलिंगमध्ये, तर त्या विद्यार्थ्यांना अगदी 1 to 1 मी अगदी कॉलिंग रिप्लाय तर देतच असते अगदी मेसेज कॉलवरती. आणि तुमचं अगदी स्टार्ट टू एंड म्हणजे ॲडमिशन होईपर्यंत अगदी मी तुमच्यासोबतच असते. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी तुम्ही काहीच काळजी करू नका. काही तुम्हाला डाऊट्स असेल तर नक्कीच कॉल मेसेज करून मला आधी डिटेल्स विचारू शकता आणि तुमचं सिक्युअर MBBSचं जे स्वप्न आहे तुमचं ते पूर्ण करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.